जनतेला खोटं बोलले. अतिशय खोटं बोलणारा लबाड निर्दयी माणूस गडहिंग्लज तालुक्यात नव्हे तर तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातही असा माणूस मिळणार नाही. धांदात बिनधास्तपणे खोटं बोलून ह्या कारखान्यातनं 10-20 कोटी रुपये बेकायदेशीरपणे मलिदा मारला या सगळ्या चेअरमन सगळ्या संचालक मंडळाने. त्यात कोण आहे? प्रकाश चव्हाण आणि प्रकाश शापूरकरांचा धंदा आहे. संस्था बुडवणे आणि पैसे खाऊन घटलं करणे, कामगार मेले तरी चालतील, ही त्यांची धंदा आहे. पण
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आज पुन्हा एकदा आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या या हरळी कारखाना स्थळावर येऊन येथे कारखान्याचे PRO Shyam Haralekar यांना एक निवेदन दिलेलं आहे. विविध मागणींचं निवेदन दिलेलं आहे. कामगार नेते शिवाजीराव खोत आहेत आपल्यासोबत. तर दादा, आज PROना निवेदन दिलेलं आहे आपल्या संघटनेमार्फत, काय निवेदन आहे, काय मागण्या केला आहे PROंच्याकडे आपण?
दिनांक 16/4 रोजी RGD Kolhapur साखर यांना गडहिंग्लज साखर कारखान्याच्या एक वर्षातल्या आर्थिक कारभाराची चौकशी, ज्याला आपण टेस्ट ऑडिट म्हणतो किंवा चाचणी लेखापरीक्षण म्हणतो, ते तातडीनं करावं. KDC बँकेकडून दिलेल्या कर्जाची अटी व शर्तीचं 100% उल्लंघन करून गडहिंग्लज साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर शापूरकर व त्यांचे सर्व सहकारी या सगळ्यांनी 55 कोटी रुपयाची जी काही विल्हेवाट या साखर कारखान्याच्या आडून लावले, या सगळ्या कारभाराची एक वर्षाची चौकशी झाली पाहिजे. त्या पद्धतीचे आदेश 16/4लाच दुपारी 4 वाजता त्यांनी काढले आणि DB Patil नावाचे जिल्हा ऑडिटर या ठिकाणी नेमले. जिल्हा ऑडिटरही या ठिकाणी 2-3 वेळा येऊन गेले, पण कारखान्या स्थळावरचं सगळं दप्तर, सगळे अधिकारी, सेक्रेटरी, प्रभारी MD, chairman, vice chairman हे सगळे लोक या ठिकाणी गेले महिनाभर हजर नाहीत, इथं येत नाहीत. पार अगदी सेक्रेटरींचा बोर्ड काढून घराकडे नेला, MDंचा बोर्ड काढून घराकडे नेला, अशी अवस्था. चेअरमन कुठेतरी आजारी आहेत म्हणून तिकडून निरोप पाठवतात, अशी दुर्दशा या साखर कारखान्याची झाली. पहिले 200 कोटीचं कर्ज, कामगारांची 50 कोटीची देणी, परत आता 75 कोटीचं कर्ज, अशा या कर्जाच्या खाईत हा साखर कारखाना गेला आहे. भविष्यामध्ये परत आणि हा जाता कामा नये. 25,000 सभासदांच्या संसारामध्ये माती कालवण्याचं काम जिल्ह्यातल्या नेत्यांच्यापासून डॉक्टर शापूरकर कारखान्याचे गेले 25 वर्षे व्हाईस चेअरमन असलेले प्रकाश चव्हाण आणि त्यांचे सहकारी करायला लागलेत. हे सगळे त्याला वाचा कुठेतरी फुटली पाहिजे. 25,000 सभासदांच्या समोर हा विषय गेला पाहिजे. गेल्या जनरल सभेमध्ये हेच प्रश्न मी त्यांना विचारणार होतो की हे 75 कोटी रुपये घेऊन तुम्ही करणार काय आहे, पण पळ काढला. काही मंडळींनी हुर्रियो करून ती सभा उधळली.
ह्याच्यामध्ये नुकसान कोणाचं झालं हे 25,000 सभासदांनी समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक सभासदाला कार्यकर्त्याला बोलू दिलं पाहिजे, तरच अशा पद्धतीची संस्था शिल्लक राहणार, हे या ठिकाणी पहिल्यांदा नमूद करतो. परत काल आम्ही स्वतः गेलो, या ठिकाणी दप्तर मिळत नाही म्हटल्यानंतर आम्ही RGDना सांगितलं की फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करून पोलिसांच्या मदतीनं तुमच्या अधिकारात येत आहे, तुम्ही ते दप्तर ऑडिटरला मिळवून देण्याची प्रक्रिया सुरू करा. त्यांनी ते मान्य केलेलं आहे.
सेवानिवृत्त संघटनेमार्फत लेखापरीक्षण व्हावं याची वारंवार मागणी केली जाते. आता बोलताय, काल देखील तुम्ही मागणी केलेली आहे RGDकडे. नेमकं लेखापरीक्षणातून काय नेमकं बाहेर येणार आहे कारखान्याच्या या परिस्थितीत?
55 ते 60 कोटी रुपये स्क्रॅप विकून मिळवलेले 5-7 कोटी रुपये, अशा पद्धतीचे 60 ते 70 कोटी रुपये कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाने मंजूर नसलेल्या म्हणजे जी अल्पमुदतीची कर्ज होती ती 50% नाही 70% बाहेर गुंतवलेत, ज्याचा हिशोब नाही, ज्याचे विषय पत्रिकेवर विषय नाहीत, प्रोसिडिंगची मान्यता नाही. एक हाती कारभार घेऊन डॉक्टर शापूरकरनी ठरवून गेल्या वेळचा हंगाम जाणून बुजून केला नाही, नको असलेली कामं काढली. 2800-2500 मुश्रीफ यांच्या ताब्यात ब्रिक्स असताना कारखाना चालू होता, पण तो कारखाना नवीन त्याच्यामध्ये मॉडिफिकेशनच्या नावाखाली 4,500-5,000नं चालणार म्हणून सांगितलं. जनतेला खोटं बोलले. अतिशय खोटं बोलणारा लबाड निर्दयी माणूस गडहिंग्लज तालुक्यात नव्हे तर तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यात असा माणूस मिळणार नाही. धांदात बिनधास्तपणे खोटं बोलून ह्या कारखान्यातनं 10-20 कोटी रुपये बेकायदेशीरपणे मलिदा मारला या सगळ्या चेअरमन सगळ्या संचालक मंडळाने. त्यात कोण आहे मी कोणाची नावं घेणार नाही. तुम्हाला निवडून दिले 25,000 सभासदांनी.
उत्कर्षाला कारखाना नेण्याच्या उद्देशाने चालू असलेली वाटचाल कुठेतरी भाडेतत्वावर नेण्याच्या दृष्टिकोनातून चालू आहे, चर्चा चालू आहे भाडेतत्वावर देण्याची. संघटनेची भूमिका काय काय राहील?
हा कारखाना कोणत्याही परिस्थितीत चालवायला दिला गेला नाही पाहिजे. दौलत 40 वर्षे गेला 40 कोटीसाठी, मग 200-300 250 कोटीसाठी आमचा कारखाना किती वर्षे जाईल? भविष्यात गडहिंग्लज तालुक्यात एक तरी कर्तबगार पुरुष जन्मला का नाही? स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर गेले, हत्तरगी गेले, शिंदेसाहेब गेले, त्याच्यानंतर सगळे आम्ही कर्तृत्वहीन आहोत का? आणि एक वेगळा शब्द मी आज वापरत नाही, योग्य ठिकाणी वापरेन तो पण. गावागावात तयार असलेली सगळी तरणी बांड पोरं का शांत आहेत, का विचारत नाही तुम्ही या सगळ्या प्रश्नाची उत्तरं? अवघं एक वर्ष झालंय तुमच्या आणि माझ्यासमोर ही भाषणं करून, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मुश्रीफ साहेबांना द्यावी लागतील. आदरणीय मुश्रीफ साहेब तुम्हाला द्यावे लागतील. गडहिंग्लज तालुक्यातली जनता आणि नेते किती लाचार होणार पैशासाठी, जिल्हा परिषदेच्या तिकिटासाठी, दूध संघाच्या तिकिटासाठी, उद्या भविष्यातल्या विधानसभेच्या तिकिटासाठी. हे पाप गडहिंग्लज तालुक्यातले नेते तुम्ही जे करायला लागलाय, प्रकाश चव्हाण आणि प्रकाश शापूरकरांचा धंदा आहे संस्था बुडवणे आणि पैसे खाऊन घटलं करणे, कामगार मेले तरी चालतील, ही त्यांची धंदा आहे. पण उर्वरित संचालक तुम्ही चांगल्या घरातले लोक आहात, मी कुणाचं नाव आज घेत नाही, पण चांगले कार्यकर्ते आहे तुम्ही. त्या घाणीत का अडकाय लागलाय हे दुरुस्त करा. गडहिंग्लज तालुक्यातल्या गावागावात जाऊन ह्या प्रकारची जागृती केल्याशिवायही आम्ही सोडणार नाही, ती भविष्यामध्ये करू. 150 कामगार माझे बंधू मरून गेलेत, मयत झालेत. आज ही पोटाला चिमटा मारून ही सगळे सकाळपासून इथं आलेत.
कारखाना भाडेतत्वावर द्यायचा ठरलाच तर आपल्या संघटनेची भूमिका काय राहील?
कोणत्याही परिस्थितीमध्ये गडहिंग्लज साखर कारखाना हा सहकारात चालला पाहिजे, ह्यासाठी पडेल ती किंमत मोजायची आम्हा सगळ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची तयारी आहे.